तर मसाले इथे आता सील पॅक करून ठेवलेले आहेत. हे बघा, सानू इथे सील पॅक करते मसाले. आणि इथला जो बाहेरचा पसारा आहे ना तो सगळा आपल्याला आतमध्ये घ्यायचा आहे. परत कालच्या सारखा पसारा झाला बाबा बाबा. इकडे सानू आहे, इथे स्नेहाचा पण बघा, बापरे कामच काम.
कधी होईल अजून मला वाटतं आज 10-11 वाजतीलच ते.
हे बघा कशी फुगली, बघा कशी.
तर बघा आता काम करता करता आमच्या दोघांच्या डोक्यात आला की ना आपण काहीतरी ना गिव्ह अवे करूया. पण मी काय बोलले यांना की आधी ना लाइटिंग लावून घ्या, याही भरपूर काम केलं, तोंड वरून वाटत होतं तुम्हाला किती. तर आता आपण जे कपडे काढलेले बघा सफाई करून, तर आपण हे ताईला देतोय. नवीन नवीन साड्या आहेत.
नमस्कार सर्वांना. तर आत्ताच देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आपली सकाळची सुरुवात आपण जे प्लांट आहेत आपले त्यांना पाणी देऊन करूया. हल्ली गरम कसला करा बाबा, गरमीचं तर बोलच नाही मी, कारण मी जेव्हा जेव्हा गरमीबद्दल बोलतोय ना तेव्हा तेव्हा पाणी भरते, तो पण असा पाणी भरते का. हे बघा 2 दिवस एवढा गरम होता का सुकला पाणी देऊन डेली तरी बटरफ्लाय झाड बघा कसा सुकला होता. अनंत फुल येतो याच्यावरती. तुलस बघा किती मस्तपैकी टवटवीत झालेली आहे, मस्त तुलस जगली. आणि इथे तुम्ही बघताय ना हा गुलाबाचा आहे बघा, नवीन पालवी पण आली गुलाबाच्या याला. आणि आपला शेवटचा आहे तो कृष्ण कमल. कृष्ण कमलला ना फुलं म्हणजे आता कले आलेले आहेत. हे बघा त्या साईडला 1 2 3 4 कले आलेले आहेत, पण ते साईडला आहेत. आता आपण ते काय काढू नाही शकत फुलं. एवढा मोठा झालाय बघा कृष्ण कमल. आणि या साईडला अपराजिता पूर्ण भरलेला आहे आणि पूर्ण शिंगांमध्ये भरलेला आहे पूर्ण. तर आजचा बघूया आता काय प्लॅन होते, कारण आम्ही विचार केला होता का रात्री मसाला जो आपला राहिला ना तो पॅकिंग करायचा होता, पण काय आलं माहिती आहे का, दिवसभर एवढा थकलो होतो, एवढा थकलो होतो ना आम्ही दोघे पण. तर आम्ही विचार केला जाऊ दे का आपण दुसऱ्या दिवशीच म्हणजे आजच्या दिवशी, उद्या आम्ही विचार केला रात्री का सकाळीच आपण पॅकिंग करायला घेऊया. तर स्नेहा किचन मध्ये आज आपल्याला काय, अरे वा चहा, गुळाचा चहा, <laughs> चहा, गुळाचा चहा.
<laughs> अरे वा बोलले. हो, चपाती बनवू का लच्छा पराठे बनवू?
तर एक काम कर, चपाती बनव, लच्छा पराठा उद्या खाऊ आपण मॉर्निंगला. हे चपाती बनवते ना स्नेहाची आजची चपाती, बाबा बाबा
हो. बापरे किती तारीफ करतात चपातीची पण तारीफ करतात.
किती भारी लागते. नाही नाही, एकदम पोळी सारखी चपाती तुझ्या आजची, खरंच.
लोक बोर होतील, किती तारीफ करते माझी.
कशाला बोर होणार, लोकांशी तुला काय घेणं देणं आहे. मी तुझी तारीफ करते, तुझा नवरा तुझी तारीफ करते, त्याच्यावरती तू फोकस कर ना.
काहीच नाही. हा ते तर आहे.
का मी माझ्या फॅमिलीसाठी एवढं छान छान जेवण बनवते आणि मला तसं क्रेडिट पण देतात, असा तू विचार कर.
तसंच तर ते ना कसं आहे, हा तिखट असायचा ते.
मग चिकन आपलं लग्न झालेलं माहितीये ना, त्या चिकन कसला भारी बनवायची, तो वाला चिकन मला कधी आजपर्यंत भेटला नाही परत.
कसं असतं ना ते, तेव्हा मी म्हणजे मम्मीच्या घरातून आलेली तिथून, पप्पा मम्मीचे, मग ते तिथला टेस्ट होता आणि तिथली ती रेसिपी होती.
हा.
आता मला आठवत पण नाही की मी कशी बनवायची.
पण कारण ना कधी कधी आमचा असा विषय निघते तेव्हा मी तुला बोलतोच ना, मी स्नेहाला नेहमी बोलतोय का आपण जेव्हा लग्न केलं आणि आपण सिडको कॉलनीमध्ये राहायला गेलो, तो जेव्हा तू चिकन बनवायचीस ती चव मला आता नाही भेटत म्हणून.
नेहमी बोलतात. हा, आता तुम्हाला आगरी चव मिळते ना, ती कशी काय भेटेल?
हा ते तर झालंच, पण ते खतरनाक हा एकदम नाही जमणार ना आता.
आता नाही जमणार मला, विसरले आता ती रेसिपी पण मी विसरले.
काय म्हणजे येडा होतो तो चिकन खाण्यासाठी ना.
हा, जे कोण घरी यायचे तेव्हा मी त्यांना तसंच बनवून द्यायची ना, आवडायचं प्रत्येकाला.
हा. पण कधी तारीफ नसं करत. तर चला आता मस्तपैकी चपाती वगैरे झाली ना स्नेहाची आजची, का नाश्ता करूया.
बोलायला पाहिजे.
आजचा प्लॅन काय काय आहे स्नेहा?
आज तर मला आता तुम्ही बघताय पूर्ण क्लीन करायचंय, भांडी घासायचे, इथले जे पण डब्बे वगैरे छोटे मोठे ते, फ्रीज साफ करायचं आहे, फॅन साफ करायचे दोन्ही, बाल्कनी, खूप सारं काम आहे आज.
मग मी मग एक काम करते, मी नाश्ता आला का मसाला भरून घेते, कारण मसाल्याला पण मला आता एकटाच असणं भरायला ते 3 तास जातात.
तुम्ही मसाला भरा, 3 तास जाणार. हो
हो हो हो, सानूसाठी त्रिकोणी आकाराची चपाती.
हो, तिला आवडतं ना असं
सानू
घी चपाती आवडते.
घी चपाती, तुझी घी चपाती.
अरे टाका ना, हात में टाका ना.
अरे गरम आहे, सॉरी सॉरी सॉरी. कसं घेता? अरे बापरे,
काय केलं?
पडली असती. नीट हा, नीट घे. ही बघ माझ्या हातावरतीच दिलीस.
गरम आहे हा?
ओके गरम आहे, आरामात का. हा त्याच्यावरती चहा पाहिजे का? भारी झालं ना आता तुला चपाती दिला. आणि सानूला अशीच चपाती आवडते हा खायला, घी लावून, साजूक तूप लावून.
हो, असं काही नाही, मी बघितलं खूप लोक घी पण बोलतात. आता ते
हे बघा कशी फुगली, बघा कशी. म्हणून तर मी एवढी तारीफ करतो स्नेहाची चपातीची. पोळी सारखी चव लागते, पोळी सारखी. तर आता मस्तपैकी चपाती घेतली. आणि बघ हे कालचे कपडे बघा गोणीमध्ये भरलेले आहेत, 50 किलोची गोण. आणि हे मसाला पण पॅक करायचे आहेत. आणि हा तुम्हाला सांगायचं राहिला, काल एवढा काम काय बघा, चटई पण धुवून घेतलेल्या, पण ते तुम्हाला दाखवायचेच राहिल्या. 6-7 चटई आहेत. हे चटई कशासाठी आम्ही यूज करतो? टेरेसवरती मिरची सुकत लावायला. तर बरेच महिने झाले वॉश नव्हत्या केल्या ना स्नेहा, पाऊस बिऊस भरपूर असायचा, तर यावेळेस कसं गरम भरपूर होत होता, असं वाटलं का पाऊस थांबलाय तर पटकन सर्व धुवून घेतल्या, कारण सर्व मिरचीचा त्याला हे बसलेला ना.
पाऊस बिऊस भरपूर क्लायमेट क्लायमेट. हो, मिरची असते ना ते तिखट.
हा झाला का तुझं? मग तू कधी करशील?
चहा घेते ना आता आपल्यासाठी.
ओके, छा स्नेहा के हात की चाय, गुळाचा चहा.
गुळाची चहा. किती वर्ष झाले ना पण गुळाची चहा स्किप नाही करत मी.
हा,
मला साखरेची चहा नाही आवडत आता.
नाही, साखरेची चहा पण नाही घ्यायला पाहिजे मला तर वाटते ना, हेल्थसाठी चांगलं नसते.
तुमच्या हाताचं तुम्हाला आवडत. हा, हेल्थसाठी चांगलं तर नसते. गुळ पण ऍक्च्युली नाहीये, पण आता आपल्याला एक बोलतात ना ऑप्शन म्हणून.
लिचूला बघा फॉर्म्युला पाजतंय आता, स्नेहा पाजते. आणि मी पण मग पटकन आता मसाले भरायला घेतोय ना राहिलेले.
हो,
बघा कशी पिते एकदम लहान मुलांसारखी.
ते ऍक्च्युली एवढे सनकॉर्नर पित नाही ना मोठे साईजचे, सवय झाले.
हा, पण ऍक्च्युली कसं आहे, आपण ती सवय लावली, आपण लाड करतोय ना तिचे.
हम्म.
बघ कशी पिते, लहान मुलांसारखी पिते बघा. फायनली 70 किलो मसाला भरून झालेला आहे. 30 किलो तर कालच बुक झाला ना.
हा. हो.
आणि आता आम्ही जेवायला बसलोत आणि जेवायला बघा स्नेहाने मस्तपैकी आमच्या आवडीची खिचडी बनवली. वा वा वा, खिचडी लोणचा
हम्म.
पापड.
पापड, खिचडी लोणचा पापड.
पापड.
<laughs> कसं झालंय सानू?
भारी.
भारी झालंय ना? स्नेहाची आजची खिचडी, या खायला, म्हणजे जेवायला या.
अच्छा.
आपल्या कसं हिंदू धर्मामध्ये आपण कुठेही म्हणजे जेवायला बसल्यावरती कोण आलं की लगेच आपण बोलतो का जेवायला या, तर ते मला कशी ती सवय झाली पहिल्यापासून मी बोलत आलोय ना.
पापड हम्म. हो,
नाहीतर काही जणांना वाटेल का हे प्रत्येक वेळी काय या जेवायला या नाश्ता करायला <laughs> असं वाटेल, पण ते मला कशी सवय आहे ते बोलायची या जेवायला म्हणून.
नाही स्वतःच खातात.
खूप छान. पण खिचडी आहे ना ही गरम गरम खायलाच चांगले वाटते ना. तर मसाले इथे आता सील पॅक करून ठेवलेले आहेत. हे बघा सानू इथे सील पॅक करते मसाले. आणि इथला जो बाहेरचा पसार आहे ना तो सगळा आपल्याला आतमध्ये घ्यायचा आहे, कारण स्नेहा बाहेर साफसफाई करणार आहे. स्नेहा बघू आतमध्ये काय करते बघा. लिचो आणि स्नेहा दम निघला आहेस ना, आज बाहेर जेवायला जाऊ.
मग हे दोघी पण साफसफाई हे ते बाहेरच जेवायला.
इसी बात पे आज तेरे को बाहर खाना खाने के लिए लेके चलता हूँ,
मेरे को क्यों <laughs> सोबत जा.
तेरे साथ साथ हम भी खाएंगे. हा बोल ना.
खेळायला पण पाठवतील ना?
हा हा पाठवीन. बघा सानू पण सील पॅक करायला शिकाली बघा, शिकली बघा. Very good. हा त्या साईडला ठेव. बरोबर आहे, बरोबर आहे. तू चुकीचं काम नाही करू शकत, तू कर बरोबर. तर आता मी पटकन हे जे बाहेर आहे ना, जे आपला पॅकिंगचा मटेरियल ते सर्व आतमध्ये घेतो, म्हणजे बाहेरची बाल्कनी आपल्याला मस्त क्लीन करता येईल ना स्नेहा.
हो, पण करायची अजून
आजच करू ना, लाइटिंग लावूया. ओके.
सगळं आजच
ओके ओके चालेल. तर सगळा इथला बघा जेवढा पण पॅकिंगचं मटेरियल होता तो सर्व काढला आणि परत कालच्या सारखा पसारा झाला. बाबा बाबा एवढा नाही, हे सर्व आम्हाला जे मसाले आहेत ना हे बॉक्समध्ये पॅक करून ठेवायला लागतील.
तर बघा आता काम करता करता आमच्या दोघांच्या डोक्यात आला की ना आपण काहीतरी ना गिव्ह अवे करूया.
हा
गिव्ह अवे म्हणजे ना साड्यांचं गिव्ह अवे करूया, कारण आता कसं Diwali स्टार्ट होते, ती आता उद्यापासून Diwali स्टार्ट होते. तर आमच्या असंच डोक्यात आलं की आपण ना आपली युट्यूब फॅमिलीला काहीतरी असं गिव्ह अवे म्हणून देऊया, कारण आजपर्यंत आपण काहीच दिलं, मसाला दिलेला आधी, तर मसाला पण आपण खूप जणांना दिला, पण साड्या देऊया आपले स्पेशली ताई लोकांसाठी हे गिव्ह अवे असणार आहे.
हा हा मसाला दिलेले.
त्याच्यात काय करणार माहिती आहे का तुम्हाला, काय करायचं आहे पार्टिसिपेट करण्यासाठी तुम्हाला ना कमेंट करायची आहे कोणतेही व्हिडिओ.
हा
आता समजा ही व्हिडिओ नंतर तुम्हाला गिव्ह अवे स्टार्ट होणार आहे, आपली या व्हिडिओ नंतर स्टार्ट होणार आहे, तर तुम्ही काय करायचं कमेंट करायचा आणि जास्तीत जास्त 200 लाईक असतील ना ज्यांचे कोणतेही कमेंट वरती ते गिव्ह अवेचे विनर ठरवले जाणार.
ह्याच व्हिडिओ पासून. हा बघा मी पण आता नियम सांगतोय, जसं स्नेहाने सांगितलं तेच मी पण सांगणार आहे. पण मी आता बघा बोलतो तुम्हाला, ज्याला कोणालाही गिव्हअवे जिंकायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कमेंट करायची आहे आणि जे कोणी कमेंट करतील त्यांच्या कमेंटवरती 200 लाईक पाहिजे. जर त्या कमेंटवरती 200 लाईक आलं ना तो गिव्हअवे विनर होणार आणि त्याला मिळणार साडी, बरोबर ना?
हो, तर काहीच लपलेला नसणार, ज्यांना 200च्या वरती लाईक आले किंवा 200 लाईक आले तेच डायरेक्टली ठरवले जाणार
हा. आणि कसं आहे माहितीये का, जेव्हा आम्ही मसाल्याचं ठेवलेलं ना तर काही जणांना असं वाटायचं हे काही चिठ्ठ्या करतात, तर त्यांचे जे म्हणजे त्यांना सपोर्ट करतात जवळपासचे त्यांना सुद्धा देत असेल त्यांच्या चिठ्ठ्या करून.
जवळपासचे. बरोबर. हो
म्हणून आता हा आम्ही नवीन गिव्हअवेचा जरा नवीन नियम स्टार्ट केलाय. कमेंट करायचंय तुम्हाला या व्हिडिओमध्ये आणि ज्याच्या कमेंटवरती पहिले 200 लाईक येतील ना त्याला मिळणार गिव्हअवे विनर होणार तो आणि त्याला मिळणार साडी, बरोबर ना?
साडी. हो
तर कसं आहे, मस्त आहे ना हे उलटा,
छान आहे उलटा. बघा ना घरी बसले बसले तुम्ही कमेंट करून साडी घेऊ शकता आणि चांगली साडी देणार आम्ही.
पण त्या कमेंट वरती 200 लाईक पाहिजे.
200 लाईक पाहिजे आता, 200 पण लाईक इझिली, कारण कसं आहे साडी जर हवी आहे, साडीची प्राइस कॉस्टिंग 1000च्या वरतीच असणार आहे आपली, तर तुम्ही जर करताय 200 लाईक तर तुम्हाला एक साडी मिळणार आहे सुंदर, किती चांगली गोष्ट.
इझिली. हा. तर ज्या पण ताईला साडी हवी असेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे आणि तुमच्या त्या कमेंटवरती तुम्हाला आणायचं आहे 200 लाईक.
बरोबर
ज्याच्या कमेंटवरती फर्स्ट या व्हिडिओमध्ये लाईक 200 येतील ना तो पटकन गिव्हअवे विनर होणार. मग ते त्याच्या पुढे आम्ही हे करणार नाही, मग त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार.
बरोबर, मग नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
हा, पण ते आम्ही सांगणार तुम्हाला.
बरोबर. हो हो,
तर पटापट या व्हिडिओमध्ये आता कमेंट करा आणि पटापट कमेंट वरती लाईक आणा.
आणि मग पुढच्या व्हिडिओ मध्ये त्या ताईंची नाव पण असणार, जे XYZ काहीतरी नाव असेल आम्ही विनर अनाऊन्स करणार की या या ताईला साडी मिळालेली आहे, आपला कॉन्टॅक्ट नंबर देणार बिझनेस, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ऍड्रेस पाठवा, लगेच साडी घ्या.
हा बरोबर. हा, आणि स्नेहाने बघा इथे मांडणी पण मस्तपैकी चकाचक साफ केली, फॅन पण साफ केला,
असा सगळी साफ केलेली, सगळं सगळं साफ, पूर्ण भिंतीपासून सगळं पुसून घेतलेलं आहे मी.
भिंती पण. अच्छा,
आता फक्त फ्रीज आणि इथलं सगळं जे सामान आहे ते राहिलं, बाहेरचं राहिलंय,
आता फ्रीज आणि हे राहिले आणि बाहेरचा राहिलेला आहे. तोपर्यंत बॉक्स आहेत ना त्याच्यामध्ये ना मी मसाला पॅक करून घेतोय. हा ओके.
चल सगळं करून घ्या तोपर्यंत.
तर स्नेहा आता कसं आतमध्ये बिझी आहे, तर आम्हीच इथे आता बाल्कनी साफ करतोय.
सांग, तू काय करते? तू पण साफसफाई करते? घे कर. एकदम चकाचक झालं पाहिजे. Diwali येते, दिवाळीची साफसफाई कशी सांगू, चकाचक झाली पाहिजे. मम्मीला दाखव जा. मला एकट्याला काय झालं, मी एकट्याने काम करते, मम्मी पण करते.
मम्मी पण काम करते ना सानू. किती काम आहे बघा ना, संपतच नाहीये. आम्ही कधीपासून करतो. आता हे क्लीन केलंय मी, हे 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 सगळं चालूच आहे. तर आता बघूया किती वाजतात पुढे, आम्ही तुम्हाला सांगाल की किती वाजेपर्यंत आमचं काम झालेलं आहे. आता 7:30 वाजत आले आणि आमचं काही काम संपत नाहीये, अजून भरपूर सारं काम आहे. पण मी काय बोलले यांना की आधी ना लाइटिंग लावून घ्या, याही भरपूर काम केलंय. तोंड वरून वाटत असेल तुम्हाला बघ किती काम केलंय, जेठालालपेक्षा जास्त काम केलंय. <laughs> बाल्कनी वगैरे साफ केली बघा.
इथे लाइटिंग लावतोय आम्ही. तुझा किती काम राहिलं आता?
आहे अजून 1-1.5 तास लागेल मला पण.
ओके, तोपर्यंत मी लाइटिंग लावून घेतो मग पटापट.
बघा आमच्या इथे किती सुंदर वाटते सगळे लाईट, किती सुंदर वाटते ना बघून, छान वाटते सगळे. आता लाइटिंग लाइटिंग आपली पण होईल लाईट.
तर आता आम्ही चहा घेतो. आता रात्रीचे वाजलेत 8 करेक्ट, करेक्ट 8 वाजले ते बघा, 8 वाजलेत करेक्ट. आणि आज असा थकलोय ना काम करून, स्नेहा पण थकली.
<laughs> तुम्ही पहिल्यांदा थोडं भरपूर काम केलं म्हणून तुम्हाला वाटतं आता मला पण झोप लागते.
हे बघा लाईट वेटिंग लावली मागे मस्तपैकी. अजून आता इथे आपण बेडरूमच्या गॅलरीमध्ये लावले, आता एक हॉलमध्ये लावूया ना.
एक हॉलमध्ये लावू. इथे सरळ सरळ नाही आपल्या ना, नाही तर माहिती ना पहिले असं बेडरूम आणि हॉल असं सोबत असायचं.
हा. तर आता आम्ही चहा घेतो. या सर्वांनी चहा घ्यायला. लिचू इथे सीड्स खाते, सानू इथे मॅगी खाते. हा बापरे, दमलो आज ना, दोघे पण दमलो भरपूर.
दमले भरपूर ना.
चाय की चुस्की.
ए मी पण दिसते.
हा
<laughs> बघा ना, आपण नेहमी काम करत असतो, तुम्हाला माहिती आहे, आता आपण नवरात्रीमध्येच क्लिनिंग केलेली, एवढी डीप क्लिनिंग नव्हती केली तरी पण करतो.
हा हा
पण जेव्हा दिवाळीची सफाई करतो तेव्हा कळते की किती कचरा असते आपल्या घरात.
हा
आता एवढा एक बॅग भरून कचरा निघलाय, म्हणजे ते येते कुठून असं वाटते ना.
हा.
जेवढा काढाल ना तुम्ही तेवढा कचरा निघतच राहणार. बापरे,
एवढा कचरा निघाला ना घरात ना, काय सांगू तुम्हाला, असं म्हणजे आश्चर्य वाटलं ना.
डब्बे डब्बे मध्ये काहीतरी ठेवलंय, मग ते विसरून गेलोय आपण, असं होते ते.
हा
<laughs> म्हणून ट्रान्सपरंट वाले डब्बे पाहिजे प्रॉपर.
हा, ट्रान्सपरंट वाले बरोबर राहतात ना.
डब्बे असले ना की त्याच्यात आपण दिसते की काय नाही काय नाही आपण यूज करतो. आणि जसं पॅक वाले असतात ना स्टील वाले, तर त्याच्यात काहीच दिसत नाहीये.
हा. हम्म हम्म हम्म.
लिचू पण आता विचार करते की काय चालू, घाबरते आज ना.
लिचू लिचू लिचू. हा,
लाईट लावली ना सगळ्यांनी, तर थोडीशी घाबरली आहे की काय चालू आहे बाहेर आणि फटाक्यांचा आवाज.
हे बघा साईडला सर्वांकडे म्हणजे असे लाईट लावलेले आहे सगळ्यांकडे, आपण पण लावून टाकले. आज Diwali मग कधीपासून स्टार्ट होणार?
हो, उद्या
उद्यापासून ना?
मला तर असं वाटत, म्हणजे माहिती आहे की धनतेरस पासूनच करतात, पण खूप लोक आजपासून पण करतात. ते प्रत्येकाचे आपल्या इथे 5 दिवसाचा.
हा.
आता माझ्या इथला तर मला काहीच माहिती नाही दिवाळीचा, पण मम्मीच्या इथला मी जर बघायला गेले तर धनतेरस पासून स्टार्ट होत, म्हणजे उद्यापासून ते भाऊबीज पर्यंत, म्हणजे 5 दिवस टोटल.
हम्म.
तुम्हाला काय माहिती आहे?
मला तर काहीच नाही माहिती,
तुमचा पण थोडा शेअर करा, मी नुसतं माझं शेअर करते मग तुम्ही
मला तर काही माहितीच नाही. आता तुला कसं सर्व माहिती आहे, तू हे केलंय ना.
तर तुम्हाला पण माहिती पाहिजे असतं तर मग आपण सोबत तसंच असतं ना.
आम्हाला कधी हेच नाही केलं तर काय माहिती, असं पण आहे ना.
दिवाळीचं काय म्हणजे लक्ष्मीपूजन ते.
Diwali आहे बस एवढाच संपला. हा, ते लक्ष्मीपूजन, धनतेरस.
तर आता कसं आहे आमचे मम्मीचे इथे मी माझं आता सांगा असं हे नाही की मी बडावा करते, पण प्रत्येकाचं एक असतं. आता मला तेवढंच माहिती आहे की Diwali येते, सफाई करतो आपण, धनतेरस पासून आपण दिवे वगैरे लावतो, मग तेवढंच आहे.
हा
मग फराळ वगैरे करतो. माझी मम्मी तर किती किती फराळ करायची माहिती आहे, भरपूर.
हा.
<laughs>
आणि हा, मला हे तुम्हाला सांगायचं होतं, जे आता आपण गिव्ह अवे करणार आहोत ना, तर प्रत्येक म्हणजे व्हिडिओमध्ये, जसं आपण ही व्हिडिओ बोलतोय बरोबर, या व्हिडिओमध्ये गिव्ह अवे स्टार्ट केलाय, तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जो कोणी कमेंट करेल त्याला 200 लाईक आलं ना का तो विनर होणार आणि तिथून हा गिव्ह अवे या व्हिडिओचा स्टॉप होईल. मग लगेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आपल्या कंटिन्यू बघायला लागतील, कारण कुठल्याही व्हिडिओमध्ये आम्ही सांगू शकतो ना गिव्ह अवे.
हो हो
तर मस्त चान्स पण आहे तुम्हाला साडी जिंकण्याचा. तर आम्ही विचार करतोय का असं म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणार, पण ते कुठल्या म्हणजे ते कुठल्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगतोय ते तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ बघायला लागतील.
बरोबर.
आपण कुठल्याही व्हिडिओमध्ये सांगणार असं मी बोलतोय.
अच्छा असं आहे का? ओके.
पण आता हे व्हिडिओचा गिव्ह अवे स्टार्ट झालाय बरोबर, ते कधी का नाही होत त्याच्यावरती 200 होत, पण त्याला एक टायमिंग देऊ आपण.
हा
व्हिडिओ अपलोड केली ना का 5 दिवसाचा टायमिंग देऊ,
बरोबर, नाही तर मग होणारच नाही का, एक महिन्यानंतर होणार तर गिव्ह अवे बरोबर नाही वाटत ना ते.
मग एक महिन्यात तर थोडी गिव्ह अवे देणार. तर प्रत्येक व्हिडिओचा आपण 5 दिवसाचा आपण टायमिंग देऊया.
टाइमलाईन ठेवूया, म्हणजे तेवढ्या टाइमात 5 दिवसात 200 लाईक पण कम्प्लीट झाले पाहिजे.
आणि जर त्या व्हिडिओला 5 दिवसांत कोणाच्याही म्हणजे कमेंटला 200 लाईक जर पूर्ण नाही झाले तर मग ते एक्सपायर होईल, बरोबर ना, 5 दिवसामध्ये.
हा 5 दिवसांनी बरं, मग आपण दुसरा स्टार्ट करूया.
हा, दुसरा स्टार्ट म्हणजे कसा आम्ही विचार केला, कधीही कोणतेही व्हिडिओमध्ये सांगणार, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायला लागतील.
तर हा
नको मला बटर नको, मी चहा पिते, खारी पण नको, बिस्किट पण नको, नाही.
लागतं ते बरं खारी देऊ मग बिस्किट, डायजेस्टिव्ह बिस्किट पण आहे.
तर चला आता आम्ही चहा पिऊन घेतो आणि पुन्हा एकदा कामाला सुरुवात करतो. आणि पूर्ण काम झालं ना का डायरेक्ट आता जेवायला बाहेर जातो. तर घरातली कामं करता करता रात्रीचे वाजले 10, 10 पण नाही, 10:30, 10:30 वाजलेत.
हो 10:30 वाजले जस्ट. दोघांनी आम्ही आंघोळ केलेली आहे, रेडी झालोय आणि पूर्ण क्लीन केलाय कचरा वगैरे. तर आता सोबत घेऊन जाऊया खाली आणि जेवून येऊया.
हा, तर आता आम्ही जेवायला चाललो बाहेर. तसं स्नेहा बोलत होती का मी घरातच बनवते. हिला सांगितलं का तू किती वेळा आता तेच कामं करणार, पुन्हा जेवण बनवणार, पुन्हा तेच भांडी घासायची रातभर, त्याच्या बाहेरून जाऊन येऊया.
घरीच आणा, कंटाळा आलाय मला.
दिवसभर एवढा थकलोय ना, भरपूर थकलोय.
चला थोडस <laughs> तुम्हाला आमच्या डोळ्यावरून दिसत असेल एकदम असं वाटतं की आता झोपावा बस.
हा, एक नजर तुम्हाला दाखवतोय आपण घर कसा साफ केला, म्हणजे स्नेहाने घर कसं साफ केलं, कारण स्नेहाची जास्त मेहनत आहे.
सोबत केलाय, सोबत केलाय, असं नाही.
हा चल,
तर चला सर्वात आधी हे तर तुम्ही काल बघितलंच बेडरूम.
हा.
तर सर्वात पहिले किचनचा लुक बघा तुम्ही कसा दिसत होता. आता तुम्हीच आता जज करा की किती आपण आज किती मेहनत करून काम केलेलं आहे. हे आपण खाली ठेवणार, फक्त लादी पुसायची म्हणून मी वरती ठेवलाय, पण एकदम कोना कोना कोपरा कोपरा क्लीन केला होता ना तसं क्लीन केलाय.
हा,
एक पण तुम्हाला धूळ नाही दिसणार, काय नाही दिसणार, एकदम पॉझिटिव्ह वाटायला लागले क्लीन केले तर.
मस्त साफ केलं एकदम.
आणि आता हॉल बघा, हॉलमध्ये पण प्रत्येक कोपरा कोना सगळं क्लीन केलंय, एकदम चकाचक वाटतंय.
आणि फॅन बंद कर. हे बघा किती क्लिअर कर्टन वॉश केलेले आहे.
आणि कर्टन आपण ऑलरेडी सगळं क्लीन केलेलं आहे. हो,
बाहेर आम्ही लाईट पण लावली इथे बघा, मग किती छान वाटते.
किती छान वाटते बघा, मस्त.
आणि इथे पण मस्तपैकी क्लिअर केलेलं आहे.
हो,
तर एकदम टकाटक घर केलेलं आहे, मस्त केलेलं आहे ना.
टक वाटतंय. हो, लक्ष्मी पूजनसाठी रेडी झालं आपलं घर.
हा, आणि एवढा सर्व कचरा निघालाय तो आता बाहेर टाकूया.
हा ना, जाता जाता टाकूया चला.
चल जाऊया. आणि आता चला जाऊया जेवायला, कारण भूक पण भरपूर लागली आणि डोळ्यावरती थकवा पण आहे. आज एकदम कडक झोप येणार आहे.
आल्यावरती मस्त झोपूया. हो लिचू बघा, आम्ही येतो लिचू, हा तू थांब, हा बाय.
लिचीवाली. चल बाय.
तर आता आपण जे कपडे काढलेले बघा सफाई करून, तर आपण हे ताईला देतोय. नवीन नवीन साड्या आहेत,
नया नया साड़ी है सब, कम से कम ड्रेस भी बहुत सारे हैं.
ड्रेस पण आहेत.
चलिए.
Thank you घेतल्याबद्दल ना, कारण असं खूप सारे आपल्या इथे आहेत की घेत पण नाही आहेत आपल्याकडून.
हाँ,
बरं वाटलं ना घेतले तिने,
वहाँ पे रख दो क्या, उठा के लेके जाएंगे ना, जाईल.
ठेवा ना, येऊन जाईल ना. चला जायचं आपण.
टेंशन मत लीजिए ताई, बहुत अच्छा है साड़ी सब, ड्रेस भी अच्छे नए नए है.
ड्रेस भी अच्छे अच्छे.
ती खुश झाली ना, ती 100% खुश होईल, कारण तिला साड्या भेटल्या त्याच्यामध्ये.
हा हा, खुश झाले. आणि सुंदर सुंदर ड्रेस पण होते माझे, माहित आहे ना, जे मी हो हो हो.
हा, साड्या जवळजवळ 7-8 आहेत चांगल्या चांगल्या. त्या त्या साड्या अशा आहेत का स्नेहाने फक्त 2 वेळा 1 वेळाच यूज केलेल्या.
आता कसं मोस्टली आपण साड्या तसंच वेअर करतो ना, 2-3 वेळा लावली नेसली की परत आपण तसंच ठेवतो, मग त्याच्यापेक्षा कोणतरी यूज तरी करेल ना.
हा
आणि ब्लाऊज पण दिले मी चांगले आणि होती बारीकच होती माझ्यासारखी, वेअर तरी करेल.
हा बरोबर.
तर बघा गर्दी बघा अजूनपर्यंत ना, किती गर्दी आज
हा, रात्रीचे 10:45 वाजले तरी गर्दी आहे लोकांची. तर चला आता आपण जेवूया, कारण आपल्याला भूक लागली मरणाची.
दिवाळीची शॉपिंग. हो बरोबर.
पप्पा जेवण झाले की आपण पण शॉपिंग करू की
तोपर्यंत
आता नाही, उद्या
दुकान.
सर्व बंद होईल, उद्या शॉपिंगला जाऊ.
उद्या जाऊ आपण. हा उद्या करूया आपण.
तर जेवायला ना आम्ही इथे सरदारजी ढाब्यावरती आलो.
इथला टेस्टी असते इतर याच्यापेक्षा ना.
हा. बरेच वर्ष झाले ना आपण इथे येतोय.
प्रमोशन नाही आहे, आता आलोय म्हणून आलोय.
हा, तर आम्ही जेवायला बसलो. सानू बोलते का मी जेवणार नाही, मी फक्त पाणी पिणार आहे.
पाणी पिणार आहे फक्त.
खोटं बोलते. काय घ्यायचं?
काय खायचं आज बघूया.
टिकली पण नाही याच्यामध्ये, काय म्हणजे घाई घाईमध्ये.
घाई मध्ये ठीक आहे ना, होऊ दे काय.
सानूने बघा नवीन टॉप आज वेअर केलाय.
टाईट नाही वाटत ना तुला?
कालच आपण आलं ना, काल का मग छान टाईट नाही ना वाटत?
छान वाटते, सुंदर वाटते कलर ऍक्च्युली.
छान वाटते. हा, गरम गरम सूप, मशरूम. ओके.
तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही आलो घरी आणि आता इथून आपण ब्लॉगला एंड करतोय. आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, पूर्ण ब्लॉग तुम्हाला आमचा आजचा कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
तर आम्ही असा विचार केला की आता आपण लाईफस्टाईल म्हणजे डेली ब्लॉग टाकूया, कारण असं कसं झालं माहिती आहे का, आम्ही कसं करत होतो, भरपूर बिझी असायचो.
हा
आता पण बिझीच आहोत, पण ते तुम्हाला रुटीन आम्ही शेअर करतो एक प्रकारे.
हा,
कारण खूप आधी आपल्याला बोलायचे की तुम्ही डेली ब्लॉग टाकत जा, पण आम्ही तेव्हा लक्ष दिलं नाही, पण आता वाटतं की नाही टाकायला पाहिजे, तर आम्ही टाकतोय, होतोय तर टाकतोय, बरोबर ना, जमतंय तर करतोय.
पण आता डेली ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. <clears throat> तर चला आता या ब्लॉगला आपण एंड करूया. तर भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
Bye bye.
Bye bye.